नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आपण आता मालवण दांडी समुद्रकिनारी आहोत आणि इथे ऑक्शन सुरू आहे. चिंगळा रे, कसली कसली कसली? तीनशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे पन्नास काय किलो?
किलो किलो
तीनशे पन्नास रुपये किलो. कसले चिंगळे आहे?
चालू चालू तिच्यावर दाखव, ती बघ, ती दाखव काट्यावर.
हां, ही अशा प्रकारची ही कोळंबी आहे. कसली कोळंबी म्हणतात का?
चालू चालू
चालू कोळंबी, ब्राऊन कोळंबी चालू. कापशी पण म्हणतात ना? कापशी, कापशी, कापशी कोळंबी, कापशी कोळंबी, कापशी कोळंबी, कापशी कोळंबी आपण पाहूया. इथे छान छान सुरमई.
माशाचा काला एकच काटो त्याला त्याला हे ना बोला घेणार पंधराशेला घेणार तुम्ही.
पंधराशे रुपये एक.
दोन हजार सांगितलं, कमी करून देते.
किती किलो हा?
हे किती किलो आहे? दोन किलोच्या वरती आहे.
दोन किलो. राजू कोयलो साहेब नमस्कार. राजू कोयलोजी, कशा आहात तुम्ही?
हा बरं बरं.
बरे असा नी? कशी दिला मग कापशी को कापशी कोळंबी आणि
ही कापशी ही चायनी, ही कापशी.
कापशी कोळंबी, याला कापशी कोळंबी म्हणतात. मत्स्य व्यावसायिक इकडे पेडवी असत ना रे?
कापी हे कापी.
कापी. ते ऑप्शन सुरू आहे अशा प्रकारे.
कापी चालू
चालू, ही चालू कोळंबी
नाही नाही, हे बोटी.
बोटीची.
काय हाय कुठे रे तू?
काय बाबा, बरं मग
होय रे, मध्येच इकडे
घराकडे लॉक होतो तुझ्या,
कधी गेला?
तो सकाळपासून फेरे मारतोय मला.
होय, उगाच काय सांगू, घराकडे लॉक नसताला, बंद असताला, आई असत.
असं मग घराकडे ना
होय, नाही नाही नाही, मी आता काय, तू काय घेतलं माशांकडे?
मी मासे दाखवतोय सगळ्यांका,
कोण?
आमचे दर्शकांका दाखवतोय रे.
हा, कोण इला बरोबर?
हो नितीन असा.
मित्र इले, सुट्टी आहे दोन दिवस.
हा होय रे, बाकी बरोबर ना?
हम्म. अरे ते कस्टमर इले आहेत ना त्यांच्या.
छानपैकी स्वच्छ करतायत कोळंबी.
हे अशा प्रकारे विविध प्रकारचे मासे आहेत. हे पापलेट ना गे, पापलेट ना, हलवा हलवा. बघा, हे अशा प्रकारे आज गर्दी कमी आहे. उद्या गणेश जयंती आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे आज. कशी गे? सातशे रुपये किलो. सातशे रुपये किलो. तारा मासा जो आहे ते बारीक आहे. स्टारफिश, स्टारफिश नाही, स्टारफिश, स्टारफिश. तुम्ही कुठून आला? इकडे या गाड्या लागलेल्या आहेत. लाईट लागली आहे, त्यामुळे आता आपल्याला स्वच्छ प्रकाशात मासे बघायला मिळतील. ती सुरमई आहे, सुरमई ना गे कशी? हे प्रसाद बांधकर आहेत. इकडे समोर या जरा, लाजू नका हो. मासे घ्यायला आलात? घ्यायला की खायला? पापलेट कसा किलो?
पापलेट हजार रुपये किलो, सुरमई सातशे रुपये किलो.
तुमचा चेहरा दिसत नाही, समोर या जरा. हा हा, दर सांगा जरा. हो मालक, बरं. नाव काय तुझं बाळ? पुढे पुढे, अंधारात काय दिसत नाही. हळूहळू गर्दी होते. हॉटेल व्यावसायिक हे चिंगळही आहेत.
चॅनलचं नाव काय?
हे माझं फेसबुकचं आहे, योगेश दिंडे म्हणून, योगेश दिंडे.
योगेश.
आणि यूट्यूबला तुम्ही Yogesh Dinde vlogs nine nine नाईनवर बघू शकता. हे अशा प्रकारे हे बांगडे गे, बांगडे बांगडे सुट्टी करतायत ताई. हे काय सुंदर आहे.
तीनशे पन्नास रुपये किलो.
करकरीत माल तीनशे पन्नास रुपये किलो.
करकरीत माल आहे. किती रुपये? तीनशे पन
तीनशे पन्नास रुपये किलो, तीनशे पन्नास.
तीनशे पन्नास रुपये किलो कापशी कोळंबी. अशा प्रकारे ते ऑप्शन सुरू आहे. होतो. नितीनजी काय सांगाल?
काय नाही, तुम्हाला दाखवतोय मालवणचा लिलाव ऑप्शन,
हा,
मालवणचा ऑप्शन, मालवणचा बाजार हा.
मालवणचं ऑप्शन आज साधारण मार्केट तसं कमी काय असते, काय कारण?
मार्केट चार वाजता चालू होतं सकाळी, संध्याकाळी.
चार वाजता चालू संध्याकाळी.
आणि एक वागळी. वागळी स्टिंगरे.
वाघळी, सॉरी, वाघळी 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 वाघळी.
स्टिंगरे. कोण आहे? कोण आहे? कोण? युट्यूब
जरा माहिती सांगा जरा.
लाईव्ह. काय माहिती देणार, मासेच नाही आहेत सध्या.
मासेच नाही आहेत का? नाही आहेत
सध्या अशी परिस्थिती आहे की मालवण बंदरात मासेच नाही आहेत.
काय कारण काय?
स्लॅक आहे मार्केट हे. आणि आता ह्याच्या पुढे वारे चालू होणार होळीपासून, म्हणजे आता आणि आणि एक महिना काय मिळणार ते, त्याच्यानंतर मासे नाही.
हां, होळीपासून.
हे चारशे रुपये किलो. या फ्रेश आहे एकदम. झाले, संपले दोन बॉक्स. या या.
कापशी कोळंबी,
कापशी.
कापशी कोळंबी. तुम्ही किती वर्षापासून
मी पंधरा वर्षापासून या इकडे धंद्यात आहे.
व्यवसायामध्ये आहात?
चारशे इकडे मालवण बंदर आहे, टुरिस्टमुळे माशाची किंमत सुद्धा डबल असते.
सध्या टुरिस्ट सध्या आहेत का?
हो, आहेत ना, जास्त प्रमाणात नाही पण कमी प्रमाणात आहेत, पण आहेत.
इतर दिवशीच्या तुलनेत आणि मागच्या महिन्याच्या तुलनेने सध्या सध्या जो महिना चालू महिना आहे आता सध्या उद्यापासून चालू होणार आहे फेब्रुवारी महिना, जानेवारी महिन्यात पर्यटक भरपूर होते का की डिसेंबरमध्ये?
हो हो, डिसेंबर जानेवारी चांगला गेला.
चांगला गेला. ओके.
आणि याच्यानंतर थोडं मासे कमी झाले की वारे बिरे कमी जास्त झाले.
हां, समुद्रात जे वारं असतं त्यामुळे जरा मच्छीमारी कमी होते.